श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या दिव्य चमत्कारिक स्वामी संदेशामध्ये सर्व भक्तांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांनी हा संदेश तुमच्यासाठी पाठवला आहे. हा संदेश ऐकल्यानंतर तुमच्या जीवनातील दुःखांचा नाश होणार आहे. तुमच्या दुःखाचा आज शेवटचा दिवस ठरणार आहे. तुमच्या जीवनात चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहे. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. हा संदेश मन लावून शेवटपर्यंत ऐका. चिंता करू नका, कारण स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक अडचणीचा अंत करण्यासाठी आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवण्यासाठी हा संदेश पाठवला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश शेवटपर्यंत मन लावून ऐका. ज्या गोष्टी तुम्हाला शक्य वाटत होत्या त्या आता शक्य होणार आहेत, कारण देवाने तुमचं आयुष्य सुंदर वळणावर नेण्याचं ठरवलं आहे. तुमची मेहनत वाया जाणार नाही, कारण स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आता तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला लवकरच मिळणार आहे. जिथं संकट वाट्याला येतात तिथं मोठ्या मोठ्या यशाची सुरुवात होते. फक्त संयम ठेवा, कारण देव तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी तयारी करत आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, ज्या गोष्टीसाठी तुम्ही प्रार्थना केली ती आता तुमच्यापर्यंत येण्यास काहीच वेळ उरलेला नाही. देवाने तुमच्यासाठी मोठा आनंद आणि सुखाची योजना तयार केली आहे. विश्वास ठेवा आणि स्वतःवर श्रद्धा ठेवा, कारण तुमचं यश लवकरच तुमच्या दारात येईल. तुमच्या जीवनातील अडचणींचं कारण संपलं आहे आणि आता आनंदाने भरलेल्या नवीन अध्यायाची सुरुवात होणार आहे. देव तुमचं मार्गदर्शन करत आहेत आणि तुमचं आयुष्य अधिक सकारात्मक आणि समृद्ध करण्यासाठी तयारी करत आहेत. ज्या गोष्टी तुमच्या हातून निसटल्या होत्या त्या लवकरच तुमच्या वाट्याला येणार आहेत. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला मोठा यशस्वी क्षण अनुभवायला मिळेल, जो तुम्हाला तुमचं स्व स्वप्न साकार करण्याची प्रेरणा देईल. स्वामी समर्थ आपल्या भक्तांना नेहमीच योग्य दिशा दाखवतात आणि तुमचं आयुष्य आता एका मोठ्या यशाकडे नेण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी मेहनत घेतली त्या मेहनतीचं चीज होणार आहे आणि देव तुमच्या जीवनात आनंद निर्माण करणार आहेत. तुम्हाला ज्या ज्या यशासाठी इतका संयम ठेवावा लागला ते आता तुमच्यापर्यंत येण्यासाठी तयार आहे. देवाने तुमचं नाव मोठ्या यशासाठी निवडलं आहे आणि लवकरच तुम्हाला तुमच्या मेहनतीचं अप्रतिम फळ मिळेल. तुमच्या अडचणी लवकरच संपणार आहेत, कारण स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत. ज्या गोष्टी तुमचं मन खिन्न करत होत्या त्या आता आनंददायी होणार आहेत आणि तुमचं आयुष्य एका नवीन सुरुवातीसाठी तयार होणार आहे. स्वामी म्हणतात, जीवनातील संघर्ष हा नेहमीच मोठ्या यशाचं आणि आनंदाचं द्वार उघडण्यासाठी असतो.
फक्त तुमचं मन शांत ठेवा आणि प्रामाणिकपणे मेहनत करत राहा, कारण देव तुमच्या कष्टाचं योग्य फळ देणार आहेत. चिंता सोडा, कारण स्वामींचे आशीर्वाद तुमचं जीवन बदलण्यासाठी आणि एका नवीन सुरुवातीसाठी प्रेरणा देण्यासाठी खंबीरपणे उभे आहेत. तुमचं भविष्य आता अधिक सुंदर होणार आहे आणि तुम्हाला तुमच्या श्रमाचं फळ निश्चितच मिळेल. स्वामी समर्थांची तुमचं नाव मोठ्या कार्यासाठी निवडलं आहे आणि त्यामुळेच तुम्हाला आता संयमाने वाट बघावी लागणार आहे. देव तुमचं आयुष्य एका अद्भुत वळणावर घेऊन जात आहेत, जिथं तुमच्या स्वप्नांची पूर्तता नक्की होईल. आजचा हा स्वामी संदेश जे भक्त ऐकत आहेत त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करणार आहेत. म्हणून हा संदेश मन लावून शेवटपर्यंत ऐका, दुर्लक्ष करू नका आणि कमेंट्स बॉक्समध्ये गॉड is great type करा. तुमच्या मनातील प्रत्येक गुप्त इच्छा पूर्ण होण्याचा क्षण आता जवळ आला आहे. स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमचं रक्षण करत आहेत आणि तुमचं आयुष्य एका सकारात्मक बदलासाठी तयार होत आहे. तुमच्या आयुष्यात हे एक चमत्कार घडणार आहे जो तुमचं जीवन संपूर्णपणे बदलून टाकेल. स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव असतात आणि त्यामुळे तुमचं भविष्य अधिक उज्ज्वल होणार आहे. तुमचं आयुष्य एका नव्या उंचीवर नेण्यासाठी स्वामी समर्थ महाराज तुम्हाला आशीर्वाद पाठवत आहेत. ज्या गोष्टीसाठी तुमच्यासाठी ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या आता शक्य होणार आहेत, कारण देवच स्वतः तुमचं रक्षण करत आहेत. तुमच्या प्रत्येक मेहनतीचं फळ तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही ज्या गोष्टीसाठी इतकी वाट पाहत होता ती आता तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. स्वामींचे आशीर्वाद तुमचं आयुष्य आनंदाने आणि समृद्धीने भरून टाकतील. तुमचं भविष्य आता एका सुंदर वळणावर जात आहे, जिथं तुमचं आयुष्य चमत्कारांनी भरून जाईल. फक्त तुमचं मन शांत ठेवा आणि स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, कारण त्यांनी तुमचं जीवन उजळ करण्यासाठी योजना तयार केली आहे. स्वामी समर्थांचं मार्गदर्शन तुमचं रक्षण करत आहे आणि तुम्हाला योग्य दिशेने नेत आहे. तुमचं यश आता अटळ आहे, कारण देव तुमचं आयुष्य एका सकारात्मक बदलासाठी घेऊन जात आहे. तुमच्या स्वप्नांची पूर्तता होण्यासाठी देवाने योग्य वेळ ठरवली आहे आणि ती वेळ आता जवळ येत आहे. फक्त संयम ठेवा, कारण स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला पुढे जाण्याचं बळ देत आहेत. तुम्ही तो तुमच्या मेहनतीचं फळ लवकरच तुम्हाला मिळणार आहे आणि तुमचं आयुष्य एका नव्या सकारात्मक उंचीवर घेऊन जाणार आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, प्रत्येक संकट तुम्हाला मोठं यश देण्यासाठी येतं, फक्त विश्वास ठेवा. संकट येतात तेव्हा संकटांमागे यशसुद्धा येत असतं, म्हणून संकट आले म्हणून घाबरून जाऊ नका. यश तुमच्या जवळ येणार आहे. तुमचं आयुष्य आता एका नव्या अध्यायाकडे वाटचाल करत आहे.
जिथं तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण झालेलं पाहायला मिळेल. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमचं आयुष्य आनंदाने आणि चमत्काराने भरून टाकण्यासाठी तयार आहे. आजचा हा संदेश तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, म्हणून स्वामींच्या या संदेशाकडे दुर्लक्ष न करता हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट्स बॉक्समध्ये swami seva टाईप करा. स्वामींची आपण ही सेवा करतो आहे, ही सेवा कधीच वाया जाणार नाही असा विश्वास मी आज तुम्हाला देत आहे. चिंता करू नका, कारण देव तुमचं आयुष्य एका मोठ्या आनंददायी क्षणासाठी तयार करत आहे. ज्या गोष्टी तुम्हाला कठीण वाटत होत्या त्या आता स्वामींच्या कृपेने सहज सोप्या होणार आहेत. तुमच्या मनातील गुप्त इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे, कारण देवाने तुमचं आयुष्य आनंदाने भरून टाकण्याचा निर्धार केला आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं भविष्य आता उज्ज्वल होणार आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जीवनात संघर्ष असो तर संघर्ष असतोच, पण तिथे यश लपलेलं असतं. फक्त संयम ठेवा, कारण तुम्हाला लवकरात लवकरच तुमच्या श्रमाचं अप्रतिम फळ मिळेल. तुमचं आयुष्य एका सुंदर वळणावर आहे, जिथं देव स्वतः तुमचं मार्गदर्शन करत आहेत. प्रत्येक कठीण प्रसंग हा यशस्वी होण्याच्या दिशेने टाकलेलं एक पाऊल आहे. स्वामींचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत, त्यामुळे चिंता सोडा. देव तुमचं आयुष्य बदलण्यासाठी सकारात्मक चमत्कार घडवत आहेत, जो लवकरच तुमच्यासमोर प्रकट होईल. तुमचं जीवन एका नव्या उंचीवर नेण्यासाठी देवाने तयारी केली आहे. फक्त श्रद्धा ठेवा आणि मेहनत करत राहा, कारण तुमचं यश आता अटळ आहे. ज्या गोष्टी तुम्हाला शक्य वाटत होत्या त्या आता देवाच्या आशीर्वादाने सहज शक्य होणार आहेत. तुमचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी देवाने योग्य वेळ ठरवली आहे. तुमचं आयुष्य आता एका सकारात्मक बदलासाठी तयार होत आहे. स्वामी समर्थ तुम्हाला योग्य दिशा दाखवण्यासाठी, तुमचं रक्षण करण्यासाठी सदैव तुमच्या सोबत आहेत. तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी देवाने तुमचं नाव मोठ्या कृतीसाठी निवडलं आहे. देव तुमचं संरक्षण करत आहेत आणि तुमचं स्वप्न साकार करण्याची तयारी करत आहेत. स्वामींचं मार्गदर्शन तुम्हाला योग्य दिशेने नेत आहे आणि तुमचं जीवन एका नव्या सुरुवातीसाठी तयार करत आहे. चिंता करू नका, कारण देवाने तुमचं भविष्य सुंदर बनवण्याचा निर्णय घेतला आहे. तुमच्या अडचणी आता संपणार आहेत, कारण स्वामींचे आशीर्वाद तुमचे आयुष्य बदलण्यासाठी तयार आहेत. फक्त श्रद्धा ठेवा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होणार आहेत. हा संदेश मन लावून शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप करा. तुमचं यश जवळच आहे आणि लवकरच तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येणार आहे.
स्वामींचं मार्गदर्शन तुमच्यासाठी एक नवा अध्याय उघडणार आहे. तुमच्या मेहनतीचं चीज होण्यासाठी देवाने योजना आखली आहे. तुमचं स्वप्न साकार होईल, कारण स्वामी समर्थांनी तुमचं जीवन आनंदाने भरून टाकण्यासाठी तयार केलं आहे. तुमचं आयुष्य एका नवीन सकारात्मक प्रवासासाठी तयार होत आहे. स्वामी समर्थ तुम्हाला योग्य दिशेने नेत आहेत, जिथे आनंद आणि समाधान तुमचं स्वागत करेल. तुमच्या अडथळ्यांचं रूपांतर आता मोठ्या संधीमध्ये होणार आहे. देव तुमचं आयुष्य एका नव्या उंचीवर नेण्यासाठी कार्य करत आहेत. तुमचं स्वप्न साकार होण्यासाठी देवाने योग्य वेळ ठरवली आहे आणि ती वेळ आता जवळ आली आहे. स्वामींचे आशीर्वाद तुमचं संरक्षण करत आहेत. तुमचं आयुष्य एका अद्भुत बदल्यासाठी तयार आहे. फक्त मेहनत करत राहा आणि स्वामी समर्थांवर पूर्ण श्रद्धा ठेवा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, चिंता सोडा, कारण देव तुमचं भविष्य सुंदर आणि सुखद बनवत आहेत. तुमचं यश आता तुमच्याच हातात येणार आहे. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. देव तुम्हाला एक मोठी संधी देण्यासाठी तयार आहेत. फक्त तुमचं मन शांत ठेवा आणि पुढे जात राहा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन आनंदाने आणि समाधानाने भरून जाईल. तुमचं यश आता अटळ आहे. तुमच्या जीवनात एक चमत्कार घडणार आहे, जो तुमचं आयुष्य बदलून टाकेल. स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव असतात. फक्त काळजी करू नका, जास्त विचार करू नका. देव तुमच्या आयुष्यात मोठा चमत्कार घडवतील. फक्त देवाची सेवा मनोभावे करत राहा. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमचं भविष्य आता एका सुंदर वळणावर आहे, जिथं प्रत्येक क्षण आनंदाने भरलेला असेल. देव तुमच्यासाठी चांगल्या गोष्टींचं योजना बनवत आहे. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला मार्गदर्शन देत आहेत आणि लवकरच तुम्हाला तुमच्या कार्याचं, तुमच्या कर्माचं योग्य ते फळ, योग्य तो मोबदला मिळेल. फक्त संयम ठेवा आणि स्वामींच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवा. मन लावून आणि शांतपणे हे मार्गदर्शन ऐका. तुमचं आयुष्य एका सकारात्मक बदलाच्या उंबरठ्यावर आहे आणि देव तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण करत आहे. तुमचं स्वप्न आता पूर्ण होण्यासाठी तयार आहे. तुमच्या आयुष्यात ज्या अडचणी येत होत्या त्या फक्त तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी येत होत्या आणि आता स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या लहान सुद्धा मेहनतीचं अप्रतिम फळ देव तुम्हाला प्राप्त करून देणार आहेत. तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रार्थना करत आहात त्याचा परिणाम लवकरच तुम्हाला आनंदाने अनुभवायला मिळेल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, चिंता आणि दुःखाचं मूळ सोडा, कारण आता तुमचं आयुष्य एका नव्या सुरुवातीसाठी तयार आहे. तुमचं स्वप्न साकार होण्यासाठी देवाने तुमचं नाव निवडलं आहे आणि लवकरच तुमच्या वाट्याला मोठा आनंद येईल. तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळा आता संपुष्टात येईल.
कारण देवाने तुमचं जीवन समृद्ध आणि सकारात्मक बनवण्यासाठी योजना आखली आहे. फक्त तुमचा विश्वास आणि मेहनत कायम ठेवा, कारण तुमचं यश तुमच्यापर्यंत पोहोचण्यास तयार आहे. तुमच्या जीवनात ज्या गोष्टी हरवल्यासारख्या वाटत होत्या त्या आता पुन्हा तुमच्यापर्यंत येण्यासाठी तयार आहेत आणि तुमच्या जीवनात तुम्हाला मोठ्या आनंदाचा आनंदाची प्राप्ती होणार आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचं भविष्य एका चांगल्या आणि सुंदर वळणावर येत आहे. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला योग्य मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत, जिथं तुमचं आयुष्य आनंदाने आणि चमत्काराने भरलेलं असेल. फक्त संयम ठेवा आणि प्रामाणिकपणे काम करत राहा, कारण देवाचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. तुमचं जीवन एका उंचीवर नेण्यासाठी स्वामी समर्थ तयारी करत आहेत आणि ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्या आता शक्य होणार आहेत. तुमच्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी हीच योग्य वेळ आहे आणि तुम्ही लवकरच तुमच्या श्रमाचं फळ मिळवणार आहात, प्राप्त करणार आहात. तुमचं मन शांत ठेवा, कारण देव तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आणि तुमचं जीवन सकारात्मक बनवण्यासाठी मोस मोठा आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहेत. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं भविष्य आता एका नव्या उंचीवर नेलं जाणार आहे. तुमचं आयुष्य एका मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर आहे, जिथे प्रत्येक दिवस नवीन आशा, नवीन आनंद घेऊन येईल. तुमच्या ज्या गोष्टी हरवल्यासारख्या वाटत होत्या त्या आता पुन्हा तुमच्यापर्यंत येणार आहेत. स्वामींच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व मोठ्या अडचणींवर मात करणार आहात आणि तुमचं यश आता तुमचं स्वागत करण्यासाठी तयार आहे. फक्त मेहनत करत राहा आणि स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवा. तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे, कारण देवाने तुमचं जीवन एका सकारात्मक बदलासाठी तयार केलं आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ लवकरच मिळेल आणि तुम्हाला तुमचं यश साजरं करण्याची संधीसुद्धा मिळेल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमचं आयुष्य आता एका नव्या उंचीवर नेण्यासाठी तयार आहे, जिथं प्रत्येक क्षण आनंदाने आणि समाधानाने भरलेला असतो. तुम्हाला ज्या गोष्टीसाठी इतका संयम ठेवावा लागला त्याचा परिणाम आता तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुमचं जीवन आता एका सकारात्मक प्रवासासाठी सुरुवात करत आहे, जिथं प्रत्येक संकटाचं रूपांतर संधीमध्ये होईल आणि स्वामी आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचं भविष्य उज्ज्वल आणि समृद्ध होणार आहे. तुमचं स्वप्न साकार होण्यासाठी देवाने तुमचं नाव निवडलं आहे आणि त्यामुळेच तुमचं यश आता अटळ आहे.
फक्त संयम ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्हाला लवकरच मोठा आनंद मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात एक चमत्कार घडणार आहे जो तुमचं जीवन आनंदाने भरून टाकेल आणि तुम्हाला तुमच्या श्रमाचं संपूर्ण फळ मिळवून देईल. स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहेत, त्यामुळे फक्त मेहनत करत राहा. स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमचं संरक्षण करत आहे. तुमचं कुटुंब आता स्वामींच्या छायेखाली जगत आहे. आयुष्य आनंदाने आणि समृद्धीने त्यांचंही भरणार आहे आणि तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या दिशेने नेण्यासाठी स्वामी समर्थ महाराज दिशा दाखवत आहेत. तुमचं भविष्य उजळ करण्यासाठी देवाने योजना आखली आहे आणि ती योजना आता लवकरच साकार होणार आहे. तुमच्या मेहनतीचं फळ लवकरच मिळणार आहे आणि ते तुमचं जीवन आनंदाने भरून टाकणार आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं स्वप्न साकार झालेलं तुम्हाला बघायला मिळेल. तुमचं आयुष्य एका सुंदर वळणावर आहे, जिथे प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी चमत्कारिक पद्धतीने घडणार आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचं भविष्य आता अधिक सकारात्मक होणार आहे. तुमचं यश आता अटळ आहे, कारण स्वामी समर्थांनी तुमचं जीवन एका सकारात्मक प्रवासासाठी निवडलं आहे. तुम्हाला लवकरच तुमच्या मेहनतीचं अप्रतिम असं फळ मिळेल. आजचा संदेश दुर्लक्ष करू नका, या संदेशाकडे पाठ फिरवू नका, शेवटच्या क्षणापर्यंत ऐका. तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी देवाने तुमचं आयुष्य एका सुंदर वळणावर नेलं आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत, त्यामुळे फक्त श्रद्धा ठेवा. तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी देवाने तुमचं नाव मोठ्या कृतीसाठी निवडलं आहे. संयम ठेवा, कारण तुमचं यश लवकरच तुमच्या दारात येणार आहे. तुमचं आयुष्य आता एका नव्या सुरुवातीसाठी तयार आहे, जिथं आनंद आणि समाधान तुमचं स्वागत करेल. फक्त स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा आणि मेहनत करा. तुमच्या प्रत्येक अडचणीचं रूपांतर आता मोठ्या संधीमध्ये होणार आहे, कारण देवाने तुमचं भविष्य उज्ज्वल करण्याचा निर्णय घेतला आहे. तुमचा तुमचं आयुष्य आनंदाने भरून जाणार आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक संघर्ष आता संपणार आहे आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचं अप्रतिम फळ मिळणार आहे. स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत, त्यामुळे फक्त संयम ठेवा. तुमचं यश आता अटळ आहे, कारण स्वामी समर्थ तुमचं जीवन सकारात्मक बदलासाठी तयार करत आहेत. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करण्याची ही योग्य वेळ आहे. स्वामी समर्थांनी तुमचं नाव एका मोठ्या कृतीसाठी निवडलं आहे आणि त्यामुळेच तुमचं भविष्य आता उज्ज्वल होणार आहे. तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी फक्त मेहनत करत राहा आणि स्वतःच्या मनगटावर विश्वास ठेवा, कारण तुम्ही जे करत आहात त्यामागे स्वामींची शक्ती आहे. त्यामुळे स्वतः जे करत आहात त्यामध्ये तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. तुमच्या आयुष्यातील अडचणी आता संपुष्टात येत आहेत, कारण स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्हाला तुमच्या कष्टाचं चीज होण्याचा अनुभव लवकरच येणार आहे. ज्या गोष्टी दूरच्या वाटत होत्या त्या आता तुमच्यासमोर उभ्या राहतील आणि तुमचं जीवन आनंदाने भरून जाईल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंग हा तुमचं आयुष्य घडवण्यासाठी आणि तुम्हाला अजून अधिक मजबूत बनवण्यासाठी येतो. त्यामुळे धैर्य ठेवा आणि तुमच्या मार्गावर चालत राहा. लवकरच तुमचं कठोर परिश्रम फळाला येईल आणि तुम्हाला मोठा आनंद मिळेल, जो तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. स्वामी समर्थांचे हे आशीर्वाद तुमच्यासोबतच तुमच्या कुटुंबाचंही संरक्षण करतील, म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. तुमचं जीवन एका सुंदर वळणावर आहे, जिथं स्वामी समर्थ स्वतः तुमचं मार्गदर्शन करत आहे आणि तुम्हाला तुमच्या प्रत्येक पावलाचं संरक्षण देत आहेत. चिंता सोडा आणि स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा. तुमचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी योग्य ती वेळ आता जवळ येत आहे. तुमच्या मनातील चिंता आणि दुःख आता मागे सोडा, कारण स्वामी समर्थ तुम्हाला एका चमत्कारी प्रवासावर घेऊन जात आहेत, जिथे आनंद, यश आणि समाधान तुमचं स्वागत करेल. प्रत्येक गोष्ट तुमच्या जीवनात योग्य वेळ घेऊन येत आहे, जिथे आनंद, यश आणि समाधान तुमचं स्वागत करेल. प्रत्येक गोष्ट तुमच्या जीवनात योग्य वेळी घडेल आणि ती आता योग्य वेळ जवळ येणार आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, बाळा, जीवनात कधीच घाबरू नकोस, कारण माझे आशीर्वाद जेव्हा तुझ्यासोबत असतात तेव्हा तुझं संरक्षण आपोआप होत असतं. तुझ्या कुटुंबाचीही तू चिंता करू नकोस, कारण त्यांनाही आता योग्य तो मार्ग मी देणार आहे. जीवनामध्ये जर घाबरलास तर तू पुन्हा माघारी फिरशील, म्हणून घाबरू नकोस. तुला पुढे जायचं आहे, तुला मागे फिरायचं नाही. जीवनात येणारा प्रत्येक प्रसंग हा आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी येत असतो, म्हणून घाबरू नका. तुम्हाला जीवनात जेवढं शिकायला मिळेल तेवढं शिकून घ्या आणि जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणींवर मात करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचणी जास्त वाटतील तेव्हा तेव्हा माझं नाव घ्या, मी त्या अडचणींना संपवण्यासाठी आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवेल. स्वामी समर्थ महाराज नेहमी आपल्या जीवनात एक चांगला संदेश घेऊन येतात. तुमच्या मनातील चिंता आणि दुःख आता सोडा, कारण स्वामी समर्थ तुम्हाला एका चमत्कारी प्रवासावर नेत आहेत. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकट हे तुमचं भविष्य घडवण्यासाठी आवश्यक होतं आणि आता स्वामी समर्थांच्या कृपेने ते संकट तुम्हाला यशाच्या उंबरठ्यावर नेणार आहे. संयम ठेवा, कारण तुमचं जीवन लवकरच एका सुंदर परिवर्तनाचा अनुभव घेणार आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जीवनात संघर्ष हा एका मोठ्या यशासाठी असतो, त्यामुळे आता काळजी सोडा.
त्यामुळे आता काळजी सोडा. आता तुम्हाला तुमचं जीवन आनंदाने आणि समाधानाने भरून मिळणार आहे. तुम्हाला ज्या गोष्टीसाठी मेहनत करावी लागली त्याचा परिणाम आता अप्रतिम स्वरूपात तुम्हाला मिळेल. तुमचं जीवन एका अद्भुत टप्प्यावर आहे, जिथे स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी एक चमत्कारिक योजना तयार केली आहे. फक्त मेहनत करत राहा आणि तुमच्या भविष्याकडे सकारात्मक दृष्टीने पहा, कारण तुमचं यश अटळ आहे. तुमचं मन शांत ठेवा, कारण देवाने तुमचं आयुष्य एका सकारात्मक प्रवासासाठी तयार केलं आहे, जिथे प्रत्येक क्षण आनंदाने भरलेला असेल. चिंता करू नका, तुमच्या जीवनात सुंदर बदल होणार आहेत, जे बदल तुमचं आयुष्य एका महत्त्वाच्या टप्प्यावर घेऊन जाणार आहेत. तुमच्या अडचणींचा शेवट आता जवळ आला आहे, कारण देवाने तुमचं जीवन एका सुंदर वळणावर नेलं आहे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमचं संरक्षण आणि तुमच्या कुटुंबाचं रक्षण करत आहे. त्यामुळे तुमचं यश आता नक्की आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं जीवन आनंदाने भरून जाणार आहे आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचं अप्रतिम असं फळ मिळणार आहे. तुमचं आयुष्य एका अद्भुत प्रवासासाठी तयार होत आहे, जिथे स्वामी समर्थ महाराज स्वतः तुमचं मार्गदर्शन करत आहेत. तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे आणि लवकरच तुम्ही तुमचं यश साजरं करू शकणार आहात. लक्षात ठेवा, तुमचं भविष्य आता एका सुंदर वळणावर जाणार आहे. तुमचं कर्म तुमचं भविष्य ठरवणार आहे. तुमचं कर्म चांगलं असेल तर तुमचं आयुष्य आता सुंदरतेकडे वळणार आहे, जिथं तुम्हाला आनंद, समाधान आणि यश मिळणार आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचं जीवन लवकरात लवकर एका सकारात्मक बदलाचा अनुभव घेणार आहे. चिंता करू नका, विश्वास ठेवा, कारण ज्यांनी स्वामी समर्थांवर विश्वास ठेवला त्यांनी जीवनात कधीच हार मानली नाही. स्वामी समर्थ म्हणतात की प्रत्येक कठीण प्रसंग हा यशाच्या दिशेने टाकलेलं एक पाऊल असतो. त्यामुळे धैर्य ठेवा आणि मेहनत करा. लवकरच तुमचं स्वप्न साकार होईल आणि तुम्हाला तुमच्या श्रमाचं अप्रतिम असं फळ मिळेल. तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या आता संपणार आहे, कारण स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी मोठा बलवान आशीर्वाद पाठवला आहे, ज्यामुळे आता तुम्ही तुमच्या आयुष्यात मोठं यश साजरं करू शकणार आहात. जीवनात अनेकांना संकटांचा सामना करावा लागतो, परंतु जे स्वामींवर श्रद्धा ठेवतात आणि मन मोकळ्यापणाने कष्ट करत असतात, जे कधीच कोणाचं वाईट करत नाही, त्यांना जीवनात अनुभव आल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुमचंही मन साफ ठेवा, कधी कोणाचं वाईट करू नका. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला अनुभव दिल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनात चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. फक्त या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगण्याचा उद्देश आहे की ज-, तुम्ही जसं कर्म कराल तसंच तुम्हाला फळ मिळणार आहे. म्हणून जर इतरांना मदत केली तर तुम्हालाही देव मदत करतील. इतरांना जर तुम्ही चांगल्या दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारची संधी दिली तर तुम्हालाही देव संधी देतील. म्हणून जसं तुम्ही कर्म करणार आहात तसंच परमेश्वर तुम्हाला फळ देणार आहे. म्हणून कर्म करत राहा, स्वामींची सेवा भक्ती करत राहा, तुम्हाला नक्की स्वामींचा दिव्य असा अनुभव येणार आहे. आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.